नवी मुंबईच्या कामोठे खारघर नोडमध्ये उद्या पाणीपुरवठा बंद राहणार आहे. महापालिकेच्या मोरबे धरण ते दिघा मुख्य जलवाहिनीचं दुरुस्तीचं काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे उद्या सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत भोकरपाडा केंद्रातून होणारा पाणीपुरवठा बंद असेल. नवी मुंबईच्या बेलापूर ते वाशी दरम्यान सीसीटीव्हीचं जाळं पसरणार आहे. नववर्षापासून हे सीसीटीव्ही सुरू होतील. मात्र दुसरीकडे कोपरखैरणे ते दिघा या परिमंडळ दोन विभागाला सीसीटीव्ही सुरू होण्याची अजूनही प्रतीक्षा आहे. शिवडी न्हावाशेवाचं लोकार्पण येत्या बारा जानेवारीला होण्याची शक्यता आहे. यासाठी पंतप्रधान मोदींची वेळ मिळवण्याचा प्रयत्न राज्य सरकार करत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून पंतप्रधानांच्या कार्यालयाशी संपर्क साधण्यात आल्याची माहिती मिळते. या प्रकल्पाचं काम सध्या नव्याण्णव टक्के पूर्ण झालंय. सवलत योजनांमध्ये एसटीच्या उत्पन्नात घसघशीत वाढ झाली आहे. गेल्या मे महिन्यापासून एसटीचं उत्पन्न नऊशे पंधरा कोटींवर गेलंय. स्वातंत्र्य सैनिक, विद्यार्थी, अपंग यांच्यासह एकतीस घटकांना एसटीच्या वतीनं सवलतीच्या दरात तिकीट दर आकारला जातोय. राज्यातील पात्र मदरशांना पायाभूत विकासासाठी प्रत्येकी दहा लाख रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. अल्पसंख्याक विभागानं अलीकडेच याबाबतचा शासन निर्णय जारी केलाय. रत्नागिरीच्या चिपळूणमधील उड्डाणपूल आता नवी डिझाईननुसार तयार करण्यात येणार आहे. त्याचे तुटलेले गर्डर हटवण्यात आले, तसंच दोन पिलरच्या मध्ये आणखी एक पिलर बसवलं जाणार आहे. हायवे प्रशासनाकडून ही माहिती देण्यात आली आहे. कल्याण एसटी आगारात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. यामुळे सीसीटीव्ही कॅमेरे असतानाही अशा घटना घडतात, त्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. गुंतवणूकदारांना सेबीकडून डीमॅट खातं आणि म्युच्युअल फंड नॉमिनीसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. पुढच्या वर्षी तीस जूनपर्यंत ही मुदतवाढ दिली गेली आहे. नॉमिनी न केल्यास तुमचं खातं ब्लॉक करण्यात येणार आहे.